देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. शासकीय कार्यालय, शाळा, गावखेड्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न झाले. अवघा देश आज तिरंगामय झाला होता. अकोले तालुक्यातही विविध ठिकाणी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना देण्यात आली. निळवंडे धरण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तिरंगी रोषणाईनं नटलं आहे. धरणाचे दरवाजे तिरंगी रंगांच्या आकर्षक दिव्यांनी आणि लेझर शोने उजळून निघाले आहेत. या मनमोहक रोषणाईमुळे धरणाच्या सौंदर्यात आणखी भर पडली आहे. ही आकर्षक रोषणाई पाहण्यासाठी निळवंडे परिसरात नागरिकांची वर्दळ सुरू आहे. यामुळे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह निळवंडे धरणाजवळही दिसून येत आहे. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अकोले न्यायालय इमारत तिरंगा लाईट्सनी उजळून निघाली आहे. केशरी, पांढरा आणि हिरवा रंगांच्या प्रकाशाने सजलेली ही इमारत आकर्षक दिसत असून संध्याकाळनंतर लखलखणाऱ्या या तिरंगा लाईट्समुळे न्यायालयाची इमारत तिरंगी रंगानं उजळून निघाली आहे. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक येथे आज भारताच्या 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, new English medium school, junior college आणि महर्षी वाल्मिक आश्रम शाळा या सर्व ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमांना परिसरातील विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले येथे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच कोतुळेश्वर पतसंस्थेतील ठेवीदारांनी जोरदार आंदोलन केलं. पतसंस्थेत अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी ठेवीदारांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी तहसीलदार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पतसंस्थेच्या संचालक मंडळाने ठेवीदारांना पैसे परत करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत मागितली आहे. संचालकांनी 6 महिन्यात सर्व पैसे परत करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. जर या 6 महिन्यांच्या मुदतीत ठेवीदारांचे पैसे परत मिळाले नाहीत तर संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा ठेवीदारांनी दिला आहे. दरवर्षी 15 ऑगस्टच्या आधी पूर्ण क्षमतेनं भरून वाहणारा भंडारदरा धरणाचा इतिहास यंदा खंडित झालाय. पावसाचा जोर कमी असल्यानं भंडारदरा धरण आज 15 ऑगस्टला फक्त 88.887% इतकं भरलं आहे. त्यामुळं नेहमीसारखं गच्च भरलेला जलाशयाचा नजारा पाहण्यासाठी पर्यटकांची आस अपूर्ण राहिली आहे. भंडारदरा परिसरात वरच्या भागात पाऊस थंडावल्यानं धरणातील पाण्याची आवकसुद्धा काहीशी मंदावली आहे. सध्या मुळा धरण 84% तर निळवंडे धरण 91.78% इतकं भरलं आहे.
इगतपुरी येथील एका नामांकित रिसॉर्टवर छापा टाकून सीबीआयनं अवैध कॉल सेंटरवर मोठी कारवाई करून एका मोठ्या आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारी रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाईमध्ये 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. हे कॉल सेंटर अमेरिका, कॅनडा आणि इतर परदेशी नागरिकांना ॲमेझॉन सपोर्ट सर्व्हिसच्या नावाखाली गिफ्ट कार्ड आणि क्रिप्टोकरन्सीद्वारे फसवणूक करत होते. या छाप्यात सीबीआयनं 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन आणि इतर डिजिटल पुरावे जप्त केले आहेत. आरोपींकडून 1.20 कोटी रुपयांची रोकड आणि 7 लक्झरी कार देखील जप्त करण्यात आले आहेत. छापेमारीच्या वेळी 62 कर्मचारी थेट फसवणुकीचे व्यवहार करत असल्याचं आढळून आलं. या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय फसवणुकीच्या मोठ्या रॅकेटचा खुलासा झाला आहे. अकोले तालुक्यातील दत्तगड विठे येथील श्रीकृष्ण मंदिरात गोकुळाष्टमीनिमित्त आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते सपत्नीक श्रीकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. आमदार लहामटे यांनी यावेळी श्रीकृष्णाची आराधना करून परिसरातील सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. या कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. धार्मिक वातावरणात दत्तगड विठे येथे गोकुळाष्टमीचा सण साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत सलग 3 दिवस सुट्टी असल्यानं भंडारदरा परिसरातील पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता असल्यानं या परिसरात एकेरी वाहतूक लागू करण्यात आली आहे. अकोले पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी या सूचना केल्या आहेत. त्यामुळं भंडारदरा परिसरात जाताना पर्यायी मार्गांचा वापर करावा लागणार आहे. अकोले तालुक्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण होते. घाटमाथ्यावरील काही गावांमध्ये हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस बरसला. मात्र प्रवरा आणि आढळा परिसरात ऊन पडले होते. पुढील 24 तासांमध्ये अकोले तालुक्यात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.